कधी उत्कट प्रीतीच्या, कधी आर्त विरहाच्या, कधी दाहक दुःखाच्या, कधी ओथंबलेल्या सुखाच्या खूप लिहिल्या कविता. खूप लिहिल्या कविता, काही होत्या सहज स्फूर्त. खूप लिहिल्या लिहिल्या कविता, काही होत्या सहज स्फूर्त, काळजातून उतरलेल्या. काही केवळ प्रासंगिक वेठीला धरलेल्या, काही केवळ प्रासंगिक वेठीला धरलेल्या. खूप लिहिल्या कविता. काही कुणाच्या हाती दिल्या, काही कुणाच्या हाती दिल्या असोशीने अपेक्षेने, काही कुणाच्या हाती दिल्या असोशीने अपेक्षेने, काही ठेवल्या स्वतःशीच, काही ठेवल्या स्वतःशीच अतीव आपलेपणाने. काहींना मिळाली दाद, काहींना मिळाली दाद, काहींना मिळाली स्मरणीय दाद, काहींना हळुवार प्रतिसाद, काहींनी निर्माण केले वादविवाद, काहींनी निर्माण केले वादविवाद. काही गाजल्या, काही नावाजल्या, काही राहिल्या नुसत्याच फडफडत, काही राहिल्या नुसत्याच फडफडत वहीच्या जुनाट पानात. खूप लिहिल्या कविता, खूप लिहिल्या कविता. तेव्हा जरा तीव्रच होता वादळवेड्या उर्मींना शब्दांकित करण्याचा हव्यास. तेव्हा जरा तीव्रच होता वादळवेड्या उर्मींना शब्दांकित करण्याचा हव्यास. आणि आता आयुष्याच्या अशा एका वळणावर येऊन थांबलेला माझा प्रवास. खूप जरा तीव्रच होता तेव्हा वादळवेड्या उर्मींना शब्दांकित करण्याचा हव्यास. आणि आता आयुष्याच्या अशा एका वळणावर येऊन थांबलेला माझा प्रवास. शेषाच्या फडेसारख्या समेच्या लाटा, शेषाच्या फडेसारख्या समेच्या लाटा आता नाही वेढून टाकत. शेषाच्या फडेसारख्या समेच्या लाटा आता नाही वेढून टाकत. ती उसळण, ती घुसळण, ते अंतरीचे कल्लोळण, ती उसळण, ती घुसळण, ते अंतरीचे कल्लोळण, आपणच आपल्यासाठी निर्माण केलेले रणांगण, आपणच आपल्यासाठी निर्माण केलेले रणांगण आता तटस्थ झाले आहे शहाण्यासारखे, आता तटस्थ झाले आहे शहाण्यासारखे अंतरीचे आक्रंदन. आता आस, आता आस एका संथ शांत जलाशयाची, आता आस एका संथ शांत जलाशयाची, सुकून जाताना, सुकत जाताना पुन्हा पुन्हा न भरण्याची, पुन्हा पुन्हा न भरण्याची. खूप लिहिल्या होत्या कविता एकेकाळी.